कुंभराशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल राशी स्वामी माऊली या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलवर आम्ही तुम्हाला सांगतो तुमचं भाग्य, अध्यात्म आणि नशिबाचा खेळ. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभराशीचं 15 ते 30 नोव्हेंबर 2025 मधील भविष्य. हा काळ तुमच्यासाठी घेऊन येतोय पैसा, प्रेम, करिअर आणि आरोग्याचं नवं पर्व. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे नशीब खुलवणारा खास उपाय. आणि हो, अजूनही तुम्ही आमच्या राशी स्वामी माऊली परिवारात सामील झाला नसाल तर लगेच खाली असलेल्या जॉईन बटनवरती क्लिक करा, कारण फक्त माऊली परिवाराचे सदस्यांनाच मिळतात खास भविष्यवाणी आणि उपाय. कुंभ राशींचे जातकांनो, नोव्हेंबरचा हा दुसरा पंधरवडा तुमच्यासाठी एकदम खास असा ठरणार आहे. या काळात नशिबाचा खेळ तुमच्या बाजूने फिरणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि जॉईन बटनवरती क्लिक करून राशी स्वामी माऊली या परिवाराचे सदस्य बना. जे काम अनेक दिवसांपासून थांबले होते ते अचानक गती घेतील. पैशांच्या बाबतीत लाभाची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. कुटुंबात शांतता, समाधान आणि नव्या आनंदाचा प्रवेश होईल. प्रेमसंबंधात नातं अधिक घट्ट होईल आणि काहींना लग्नाची चर्चाही सुरू होईल. करिअरमध्ये तुम्हाला एखादा नवीन प्रोजेक्ट, बढती किंवा ओळख मिळू शकते. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण या काळात तुमची सकारात्मक ऊर्जा तुमचं नशीब बदलणार आहे. थांबू नका, पुढचा क्षण तुमचं आयुष्य बदलणार आहे. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा. काळात गुरुग्रह तुमच्यावर कृपा करतो आहे. तुमच्या मेहनतीला आता फळ मिळणार हे नक्की. कार्यक्षेत्रात तुम्ही एखाद्या वरिष्ठ व्यक्तींच्या नजरेत त्याचा फायदा पुढील महिन्यात मोठ्या संधीमध्ये होईल. व्यवसायात नवा ग्राहक, नवा कॉन्ट्रॅक्ट किंवा नवीन दिशा दिसू शकते. ज्यांनी नोकरीसाठी अर्ज केला आहे त्यांना चांगली बातमी येऊ शकते. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अतिशय उत्तम आहे. एकाग्रता वाढेल. तुमचं व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करेल. त्यामुळे पब्लिक डिलिंगमध्ये यश. गुरुकृपेने तुमचं भाग्य उलट्या दिशेने झेप घेणार आहे. पैशांच्या प्रवाहात मोठी सुधारणा दिसत आहे. जुनी उधारी परत मिळू शकते किंवा अचानक एखादा फायदा होईल. अधिक कमाईचे नवे मार्ग उघडतील. जे लोक बिझनेस, शेअर मार्केट किंवा ऑनलाईन काम करतात त्यांना आश्चर्यकारक प्रगती होईल. जमिनी विक्री, गुंतवणूक किंवा वाहन खरेदीसाठी योग्य असा काळ आहे. तथापि खर्चावर थोडं नियंत्रण ठेवा. कधीकधी जास्त उत्साहात आपण अति अविचार खर्च करतो, यावेळी ते टाळा.
घरात मोठा साजरा कार्यक्रम करण्याची शक्यता आहे. पैशांची पाऊसधार पडणार आहे. फक्त संयम ठेवा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. नक्कीच प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. प्रेमाच्या बाबतीत हा काळ जादुई ठरणार आहे. ज्यांचं नातं थोडं तणावात होतं त्यात पुन्हा ऊब होईल. पण लोकांसाठी तर हा काळ लिव्ह इन एअर म्हणावा असा. सोशल मीडियावर किंवा मित्रांच्या ओळखीतून नवं प्रेम तुम्हाला सापडू शकतं. जोडप्यांमध्ये संवाद वाढेल, गैरसमज दूर होतील. तुमची भावनिक पातळी खूप मजबूत होईल. कधीकधी लहान इगो बाजूला ठेवावा लागेल, तोच खरा प्रेमाचा विजय ठरेल. प्रेमाचं नातं जपा, नशीब त्याचं गोड फळ करेल. आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या. ताण आणि झोपेची कमतरता तुमच्या शरीरावर परिणाम करू शकते. थोडं रिलॅक्स व्हा. योग, ध्यान आणि संतुलित आहार घ्या. डायबिटीस किंवा रक्तदाब असलेल्या व्यक्तींनी नियमित तपासणी करा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. मन शांत ठेवा, कारण मनाचं आरोग्यच शरीराचं आरोग्य ठरवतं. या काळात तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढलेला दिसतो. तुम्ही जे बोलाल त्याचा परिणाम थेट लोकांच्या मनावर होईल. त्यामुळे शब्दांची निवड काळजीपूर्वक करा. वरिष्ठ अधिकारी किंवा मोठ्या व्यक्तींशी संवाद साधताना संयम बाळगा. तुमच्या विचारांची दखल घेतली जाईल आणि तुमचं मत मान्य होईल. ज्या व्यक्तींपासून दूर गेलात त्या पुन्हा संपर्कात येतील. जुने मित्र भेटतील आणि त्यातून एखादी नवी संधी मिळेल. नातेसंबंधात समतोल राखणे महत्त्वाचे ठरेल. तुमचा शांत स्वभाव अनेक ताणतणाव दूर करेल. एखादं नवीन शिक्षण, कौशल्य किंवा कोर्स सुरू करण्यासाठी हा काळ खूप उपयुक्त आहे. तुमचं ज्ञान वाढवणं पुढच्या संधींसाठी पायाभूत ठरेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. भाग्यवान ठराल. कार्यक्षेत्रात काही बदल दिसत आहेत. एखादी नवी जबाबदारी किंवा पद तुम्हाला दिलं जाऊ शकतं. तुम्ही ती जबाबदारी उत्तमरित्या पार पाडाल, पण सुरुवातीला थोडा दबाव जाणवेल. वेळ जसजसा जाईल तसतसा आत्मविश्वास वाढेल. जे लोक सरकारी क्षेत्रात आहेत त्यांना प्रगतीची संधी मिळेल. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्यांना नव्या कॉन्ट्रॅक्टची शक्यता आहे. सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल, पण काही मत्सर करणाऱ्यांपासून सावध राहा. संवाद स्पष्ट ठेवा, त्यामुळे गैरसमज टळतील. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे काही लोकांना प्रेरित कराल. तुमचं निर्णयक्षम विचारशक्तींचं कौतुक होईल. राशींच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष प्रेरणादायी आहे. अभ्यासात गती वाढेल आणि एकाग्रता टिकेल. तुम्हाला नव्या विषयांमध्ये रस वाटेल. परीक्षेची तयारी करताना आत्मविश्वास ठेवा, कारण मेहनतीचे परिणाम उत्तम मिळतील. परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी योग्य काळ आहे. शिक्षकांकडून योग्य मार्गदर्शन मिळेल. स्पर्धा परीक्षेत सहभागी होणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. थोडं सातत्य ठेवलं तर पुढील काही महिने तुमच्या करिअरची दिशा ठरवतील. पालकांचा आशीर्वाद आणि पाठिंबा मिळत राहील. शिक्षणासोबत संस्कार जपणे विसरू नका.
तेच तुमचं बलस्थान ठरेल. प्रेमाच्या बाबतीत समजून घेण्याचा काळ सुरू आहे. एकमेकांच्या भावना ऐकणे, समजून घेणे आणि विश्वास ठेवणे अत्यंत गरजेचे ठरेल. तुमचा साथीदार तुमच्याकडून जास्त वेळ आणि लक्ष अपेक्षित करेल. थोडीशी माया आणि शब्दांची ऊब नात्याला नव्या उंचीवर नेईल. भांडण झाल्यास अहंकार बाजूला ठेवून संवाद साधा. नातं टिकवण्याची जबाबदारी दोघांचीही असते. सिंगल असलेल्यांना कोणीतरी खास व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे, पण निर्णय घाईत घेऊ नका. तुमच्या अंतःकरणाचा नेहमी आवाज ऐका. कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. घरातील मोठ्यांचे आशीर्वाद आणि पाठिंबा मिळेल. काही काळापासून थंड झालेल्या नात्यांमध्ये पुन्हा उब येईल. घरात एखादा सण, वाढदिवस किंवा धार्मिक कार्यक्रम होईल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तणाव कमी होईल. आर्थिकदृष्ट्या काही मोठा निर्णय घेण्यापूर्वी सर्वांच्या मतांचा विचार करा. छोट्या प्रवासाची शक्यता आहे, ज्यातून नवीन अनुभव मिळतील. घरात सौंदर्यवृद्धीसाठी कामे सुरू होतील. घरगुती सुखसोयी वाढतील. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, आता माझी रखडलेली सर्व कामे आता पूर्ण सुरू होणार आहेत असे टाईप करा. आरोग्याच्या दृष्टीने दिवस मिश्र आहेत. हवामानातील बदलांमुळे सर्दी, डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. काम आणि विश्रांती यांच्यात समतोल राखा. योग्य आहार, पाणी आणि झोप अत्यंत महत्त्वाची आहे. मानसिक शांतीसाठी ध्यान किंवा संगीताचा आधार घ्या. ज्येष्ठ नागरिकांनी सांध्याच्या वेदनांकडे दुर्लक्ष करू नये. घरात आनंदी वातावरण ठेवल्यास आरोग्य सुधारेल. औषधे नियमित घ्या आणि नकारात्मक विचारांपासून नेहमी दूर राहा. पैशांच्या बाबतीत लाभदायक काळ आहे. उत्पन्नात वाढ होईल. ज्यांना व्यवसायात अडचणी येत होत्या त्यांना आता गती मिळेल. नवीन गुंतवणुकीबद्दल विचार करत असाल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जुने व्यवहार पूर्ण होतील आणि लाभ मिळेल. काहींना नवे स्रोत मिळू शकतात. परदेशातून पैसे येण्याची शक्यता आहे. पैशांचा योग्य वापर करा आणि अनावश्यक खर्च टाळा. भविष्यासाठी बचत योजना तयार करा. या काळात तुमच्या व्यक्तिमत्वात तेज आणि आत्मविश्वास वाढलेला दिसेल. लोक तुमच्या बोलण्याकडे लक्ष देतील. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तिथे तुमची उपस्थिती जाणवेल. नवीन ओळखी लाभदायक ठरतील. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमचं वक्तृत्व कौशल्य आणि वागणं लोकांना जास्त आकर्षित करेल. एखाद्या मंचावर बोलण्याची किंवा सादरीकरणाची देखील संधी मिळेल. ही संधी वापरल्यास पुढे मोठी प्रगती शक्य आहे. प्रवासाच्या दृष्टीने काही नवीन संधी मिळतील. कामानिमित्त किंवा आध्यात्मिक कारणासाठी प्रवास होऊ शकतो.
प्रवासात नवीन ओळखी होतील, ज्या पुढे उपयोगी ठरतील. प्रवास करताना आरोग्याची काळजी घ्या. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवल्यास मन प्रसन्न होईल. प्रवासातून प्रेरणा मिळेल आणि नवी दिशा मिळेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. काहींना परदेश प्रवासाची संधीही मिळू शकते. या काळात तुमचं मानसिक बल वाढलेलं असेल. अडचणी आल्या तरी तुम्ही त्यावर मात करू शकाल. त्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल. प्रत्येक निर्णयात संयम ठेवा. इतरांच्या मतांना महत्त्व द्या, पण अंतिम निर्णय स्वतःच्या अंतःकरणावर विश्वास ठेवून घ्या. नियतीचा खेळ तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे घाबरू नका. तुम्ही ज्या दिशेने प्रयत्न कराल तिथे तुम्हाला यश मिळेल. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. मन शांत ठेवण्यासाठी प्रार्थना, ध्यान किंवा मंत्र जप करा. तुमचं मन केंद्रित झालं की बाहेरचा गोंधळ कमी जाणवेल. एखाद्या संत महात्म्यांच्या सानिध्यात जाण्याची संधी मिळेल. त्यांचा आशीर्वाद तुमचं जीवन बदलू शकतो. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. सकारात्मक वातावरणात राहिल्याने आत्मविश्वास वाढेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, आता माझ्या जीवनात खूप मोठा बदल होणार आहे असे टाईप करा. काही जुने प्रश्न या काळात सुटतील. न्याय, संपत्ती किंवा घराच्या बाबतीत अडकलेले विषय मार्गी लागतील. तुमच्या संयमाचं फळ आता मिळेल. काहींना न्यायालयीन बाबतीत अनुकूल निकाल मिळू शकतो. व्यवहारांमध्ये पारदर्शकता ठेवा. कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी वेळ द्या, पण विलंब करू नका. तुमच्या बाजूने परिस्थिती हळूहळू सुधारते आहे. नवीन मित्रमैत्रिणी आणि ओळखीचा काळ सुरू होतो आहे. या ओळखीमुळे तुमचं सामाजिक वर्तुळ विस्तारेल. काहींना सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. इतरांशी सहकार्य केल्याने तुम्हाला आनंद मिळेल. आत्मविश्वासाने पुढे जा आणि नकारात्मक लोकांकडे दुर्लक्ष करा. तुमचं हसणं आणि आत्मविश्वास हेच तुमचं खरे सौंदर्य आहे. काही काळापासून मनात असलेले उद्दिष्ट पूर्ण करण्याची वेळ आली आहे. योग्य नियोजन आणि धैर्य ठेवल्यास मोठं यश मिळू शकतं. संधी स्वतःहून येणार नाही, त्यांना पकडावं लागेल. तुमचं स्वप्न आता साकार होण्याच्या उंबरठ्यावर आहे. तुम्ही घेतलेले प्रयत्न वाया जाणार नाहीत. काहींना दीर्घकाळ प्रतीक्षा केलेल्या गोष्टीचं समाधान मिळेल. वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाने अडचणी दूर होतील. त्यांचा अनुभव अमूल्य आहे. त्यांच्या आशीर्वादाने तुमचं नशीब उजळेल. घरात धार्मिक वातावरण ठेवा. प्रत्येक गोष्टीत विनम्र राहा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञ राहिल्यास नशिबाची साथ कायम राहील. एखाद्या दानधर्माच्या कार्यात सहभागी व्हा. त्यातून तुम्हाला समाधान आणि शुभफल दोन्ही मिळेल.
तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, आता मला प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे असे टाईप करा. या काळात तुमचं उद्दिष्ट स्पष्ट ठेवा. इतरांच्या प्रभावाखाली येऊ नका. स्वतःची ओळख जपा. प्रत्येक प्रयत्नात प्रामाणिक राहा. तुमची मेहनत आणि चिकाटीच तुम्हाला पुढे नेईल. तुमच्या जीवनात मोठी सकारात्मक वळणं आता येणार आहेत. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचं नशीब तुमच्या सोबत आहे. काहींना या काळात नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. जुनी नोकरी सोडण्यापूर्वी सर्व बाबी नीट तपासा. करिअरमध्ये बदल हवे असतील तर हा काळ योग्य आहे. तुम्हाला आवडणाऱ्या क्षेत्रात पुढे जाण्याची वेळ आली आहे. तुमच्या कौशल्याचं योग्य मूल्यांकन होईल. वरिष्ठांचा विश्वास जिंका आणि सातत्य ठेवा. काहींसाठी हा काळ आत्मचिंतनाचा आहे. आयुष्यात काय हवं आहे, कोणत्या दिशेने जायचं आहे हे ठरवण्याचा हा काळ आहे. वेळ स्वतःसाठी काढा. मन शांत करून प्रत्येक निर्णय घ्या आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. प्रत्येक अनुभवातून शिकण्याची वृत्ती ठेवा. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, फक्त धैर्याने पुढे जा. शेवटच्या दिवसात तुम्हाला एखादी चांगली बातमी ऐकायला मिळेल. ती नोकरी, प्रेम किंवा पैशांशी संबंधित असू शकते. घरात आनंदाचं वातावरण असेल. सर्व अडचणींवर तुम्ही विजय मिळवाल. तुमचं नशीब आता पूर्ण जागं झालं आहे. पुढील महिन्यांसाठी तुम्ही तयार आहात. सकारात्मकता आणि श्रद्धा हेच तुमचं बलस्थान ठेवा. कुंभ राशीच्या जातकांनो, नोव्हेंबरचा हा दुसरा पंधरवडा तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. प्रत्येक अडचण आता संधींमध्ये बदलणार आहे. तुमचा आत्मविश्वास, श्रद्धा आणि प्रयत्न हेच तुमचं खऱ्या अर्थानं भाग्य आहे. नेहमी लक्षात ठेवा, मेहनत कधीही वाया जात नाही. नशिबावर विश्वास ठेवा, पण कृती थांबवू नका. तुमचं जीवन आता नव्या अध्यायाकडे चाललं आहे. जर ही भविष्यवाणी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या राशी स्वामी माऊली या परिवारात सामील व्हा. खाली असलेल्या जॉईन बटनवरती क्लिक करा आणि सदस्य व्हा, कारण फक्त सदस्यांनाच मिळतात खास भविष्यवाणी, उपाय आणि शुभ संकेत. त्यामुळे जॉईन बटनवरती क्लिक करून राशी स्वामी माऊली या परिवाराचे सदस्य व्हा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ म्हणत राहा आणि नशिबाचा प्रकाश आपल्या जीवनात आणा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.